तथागत गौतम बुद्धांच्या अवशेषांशी संबंधित काही मौल्यवान रत्नांचा हाँगकाँगमध्ये लिलाव करण्यात येणार आहे. या रत्नांचा शोध आधुनिक काळातील सर्वात आश्चर्यकारक पुरातत्वीय शोधांपैकी एक मानला गेला आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष prakash Ambedkar यांनी या लिलावाचा निषेध करत सरकारला या प्रकरणी हस्तक्षेप करण्याची मागणी केली आहे. prakash Ambedkar यांनी एका पोस्टद्वारे गौतम बुद्धांशी संबंधित अनमोल रत्नांचा लिलाव होण्याची बाब समोर आणली आहे. prakash Ambedkar आपल्या पोस्टमध्ये म्हणतात, आधुनिक काळातील सर्वात आश्चर्यकारक पुरातत्वीय शोधांपैकी वर्णन करण्यात आलेल्या तथागत गौतम बुद्धांच्या पार्थिव अवशेषाशी संबंधित काही मौल्यवान रत्नांचा हाँगकाँगमध्ये लिलाव करण्यात येणार आहे. हे रत्न 1898मध्ये बुद्धांच्या अवशेषांसोबत सापडले होते. ते सध्या उत्तर प्रदेशातील पिंपराव येथील स्तूपात इसवी सन पूर्वमध्ये दफन करण्यात आले होते. तत्पूर्वी इसवी सन पूर्व 480च्या सुमारास बुद्धांचे निधन झाले. त्यांच्यावरील अंत्यसंस्कारावेळी त्यांच्या अवशेषांसोबत अस्थी गोळा करण्यात आल्या होत्या. त्यानंतर हे रत्न बुद्धांच्या शारीरिक अवशेषांसोबत कायम भेट म्हणून राहणार होते. त्यामुळे ते बुद्धांची मालमत्ता आहे. भारतातील ब्रिटिश राजवटीने हे रत्न बेकायदेशीरपणे मिळवले गेले होते आणि आता त्यांचा लिलाव केला जात आहे. हे रत्न येशू ख्रिस्ती किंवा इतर एखाद्या धर्माचे अवशेष समजून लिलाव केले असते तर काय झाले असते याची कल्पना करा. ही केवळ रत्ने नाहीत, बुद्धांच्या भाषेत सांगायचे तर ही रत्ने श्रद्धेच्या वस्तू आहेत, बुद्धांना अर्पण केलेली आहेत. बुद्धांच्या सांसारिक अवशेषांच्या साधनेमुळे ती पवित्र झालेली आहेत. त्यामुळे मी या लिलावाचा निषेध करतो, तसेच सरकारला या प्रकरणात लवकरात लवकर हस्तक्षेप करण्याची विनंती करतो, असे prakash आंबेडकरांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटले आहे.